लाडकी बहीण योजनेचे पैसे रक्षाबंधनाच्या दिवशी खात्यात जमा करण्याचे प्रयत्न, अर्थमंत्री अजित पवारांचं वक्तव्य. तर ऑगस्टमध्ये फॉर्म भरला तरी जु-, जुलैचे पैसे मिळणार असल्याचीही माहिती. आजपासून काँग्रेसचं मिशन मुंबई, सकाळी दहा वाजल्यापासून प्रचाराला सुरुवात, तर निवडणुकीसाठी कंबर कसली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आज पंढरपूर दौऱ्यावर, वारीच्या नियोजनाचा आढावा, आढावा घेणार, तर पालख्या पंढरीच्या वेशीवर. वीस जुलैपासून मनोज जरांगे पुन्हा उपोषणाला बसणार, सगळे सोयरेच्या अंमलबजावणीवर ठाम, दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार पाडण्याचाही इशारा. ओबीसी नेते लक्ष्मण हाके आणि प्रकाश शेंडगे यांची आज सांगलीत पत्रकार परिषद, सगळे सोयरे अध्यादेश काढल्यास मुंबई जाम करण्याचा हाकेंचा इशारा. अमेरिकेचे माजी राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्यावर रॅली दरम्यान गोळीबार, दोन्ही हल्लेखोरांना जागीच ठार केलं, हल्ल्यात ट्रम्प जखमी झाल्याचीही माहिती. संभाजीराजे छत्रपती यांच्या नेतृत्वात विशाळगड मुक्ती आंदोलन, अतिक्रमण आणि संवर्धनाच्या मुद्द्यावरून राजे आक्रमक, तर तुळजाभवानीचं दर्शन घेऊन विशाळगडला रवाना होणार. मुंबईसह भिवंडी, Palghar, कोकणात मुसळधार पाऊस, नद्या नाले ओढे तुडुंब भरले, तर कोकणात अनेक गावांना पुराचा फटका, भिवंडीतही घरांमध्ये गुडघाभर पाणी. मध्य आणि हार्बर रेल्वे मार्गांवर मेगा ब्लॉक, काही गाड्या रद्द तर काही गाड्या उशिरानं धावणार, वेळापत्रक पाहून प्रवास करण्याचं रेल्वेचं आवाहन. उद्योगपती मुकेश अंबानींचा मुलगा अनंत अंबानींचा शाही विवाह सोहळा पार पडला, तर पंतप्रधान मोदींसह जगभरातील दिग्गजांची सोहळ्याला उपस्थिती.